पुत्र चिरंजीव सुदर्शन आणि निमगाव सवाच्या गाडगे परिवारातील सुकन्या चिरंजीव सौभाग्यवती पूजा यांचा विवाह या ठिकाणी सर्व आप्तेष्ट नातेवाईक आणि सर्व आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. अतिशय वेगळा पॉईंट आज या ठिकाणी दिसला. वाद्यकामात नवरा नवरीला आणण्याऐवजी टाळकऱ्यांच्या टाळाच्या तालामध्ये या ठिकाणी मुलगा आणि मुलगी या ठिकाणी स्टेजवर आणलेले आहेत आणि हे खूपच अतिशय अभिनंदनीय ही गोष्ट आहे, त्याची गरज आहे. अशा या शुभविवाहाच्या निमित्तानं सुदर्शन आणि पूजा यांचा आज खरं म्हणजे त्यांच्या जीवनातला अतिशय आनंदाचा असा हा क्षण आहे आणि या आनंद आनंदाच्या क्षणी त्या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, पारनेर नगर मतदारसंघातील आम जनतेच्या वतीनं विवाहबद्ध होणाऱ्या नवदाम्पत्याला हार्दिक शुभाशीर्वाद देतो. वैवाहिक जीवनामध्ये त्यांना सुख, समाधान, समृद्धी आणि संपन्नता लाभावी, उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य ईश्वराने त्यांना द्यावं अशी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा त्यांच्या भावी वैवाहिक जीवनाला खूप खूप अशा हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणाहून पुढच्या लग्नाला जाण्याची परवानगी घेतो.
धन्यवाद.